नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा एखाद्या छोट्या गोष्टीमुळे आयुष्यात बदल केला आहे का? आज मी तुम्हाला एक असा विचार सांगणार आहे जो तुमचं आयुष्य संपूर्णपणे बदलू शकतो. म्हणूनच या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कारण एक छोटे विचार तुमचं संपूर्ण जग बदलू शकतो. आयुष्याच्या धावपळीमध्ये आपल्याला नेहमी चिंता, ताण आणि गडबड याचा सामना करावा लागतो. पण रात्री झोपायला जाताना जर आपले विचार चांगले असतील तर तेच आपल्याला शांतता आणि समृद्धी देऊ शकतात. चला, आज मी तुम्हाला काही विचार सांगतो जे तुमच्या रात्रीच्या वेळी तुमचं मन शांत आणि सकारात्मक ठेवतील. सकारात्मक विचार तुमच्या मनात ठेवा. एक चांगला विचार तुमचं संपूर्ण दिवस बदलू शकतो. जर तुम्ही रात्री चांगले विचार मांडले तर तुम्ही सकारात्मक ऊर्जेने भरलेले जागे होईल. आयुष्य जसं आहे तसं स्वीकारून त्याचा आनंद घ्या. आपल्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. कमी जास्ती, आनंदशोक यांमध्ये संतुलन साधा. तुमच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. तुम्हाला वाटतं की काही गोष्टी तुमच्यापासून दूर आहे, पण तुमच्याकडे सर्व शक्ती आहे. विश्वास ठेवा आणि प्रयत्न करा. दुसऱ्याला प्रेम द्या, तेच तुम्हाला परत मिळेल. प्रेम आणि सहकार्याच्या शक्तीला कधीही कमी लेखू नका. एक छोटी कृती दुसऱ्याच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकते. तर मित्रांनो, तुम्ही या विचारांवर लक्ष देऊन आजपासूनच तुमचं मन शांत आणि सकारात्मक बनवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि ला सबस्क्राईब करा. तुमचं एक छोट पाऊल तुमचं जीवन बदलू शकतं आणि एक छोटा विचार तुमचं भविष्य. चला, आजपासून सकारात्मक विचार करा आणि एक नवीन सुरुवात करा. माझ्या मित्रांनो, आयुष्यात जरी कितीही अडचणी असल्या तरी तुमच्या मनात सकारात्मक विचार असले की कोणतीही गोष्ट अशक्य नाही. आपले विचारच आपल्या भविष्याचे शिल्पकार असतात. चला, आपल्या विचारांची दिशा ठरवूया.